नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, सद्य परिस्थितीत नवीन फुटलेल्या फुटींवर मोठ्या प्रमाणात थ्रिप्सचा अटॅक दिसत आहे. त्यासाठी प्लॉटमध्ये बोधावरील तणे लवकर काढून घ्या. प्लॉटमध्ये पिवळे व निळे चिकट ट्रॅप लावा. एकरी सत्तर ते ऐंशी नग लावा. स्प्रे: पाणी दोनशे लिटर, नीम दोनशे मिली, प्रोक्लेम पन्नास ग्रॅम किंवा पाणी दोनशे लिटर, ॲक्ट्रा पन्नास ग्रॅम, कराटे दोनशे मिली किंवा रोगर दोनशे मिली, ॲसिफेट तीनशे ग्रॅम असा स्प्रे घेऊ शकता. स्प्रे करताना योग्य कव्हरेज होईल याकडे लक्ष द्यावे. अशाच प्रकारे नवीन नवीन माहितीसाठी ग्रेपमास्टर ॲप्लिकेशन डाउनलोड करा. धन्यवाद.